नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी एक नवीन अपडेट आलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवीन माहिती येत राहील. तर आता आपल्याला लाडकी बहीण योजनेसाठी आपल्याला जे शासनाने 1500 रुपये महिना प्रति महिलाला केलेला आहे, लाभार्थी महिलाला, त्यासाठी आपल्याला KYC करायची आणि KYC कोणत्या महिलांना करता येईल आणि त्यासाठी डॉक्युमेंट काय लागतील याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला महाराष्ट्र सरकारच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा मिळणाऱ्या आर्थिक सहाय्यासाठी आता e-kyc प्रक्रिया पूर्ण बंधनकारक करण्यात आलेली आहे. e-kyc करण्यामागचे कारण काय आहे? यामध्ये आता पात्र महिलांना फक्त लाभ मिळेल, यामुळे सरकारनं e-kyc बंधनकारक केलेले आहे. तर आपण जाणून घेऊया आता पुढील प्रकारे e-kyc कुठे आणि कशी करता येईल याची माहिती आपण आता यामध्ये e-kyc का करणं गरजेचं आहे. यामध्ये गेल्या महिन्यात काही योजनेनं अपात्र महिलांना चुकीची माहिती देऊन लाभ घेतल्याचे प्रकरण समोर आले आहे. या फसवणुकीला आळा घालण्यासाठी सरकारने e-kyc बंधनकारक केलेले आहे. या प्रक्रियेत आधार क्रमांक व बँक खाते पडताळणी केली जाते, त्यामुळे लाभ खऱ्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचेल. आता यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्रे कोणकोणते असणार आहेत? यामध्ये 1 नंबरला आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. 2 नंबरला बँक खाते क्रमांक DBT सक्षम असावे. 3 नंबर आधारशी जोडलेले मोबाईल क्रमांक OTP साठी आवश्यक आणि राशन कार्ड व निवासी प्रमाणपत्र, म्हणजे राशन कार्ड आपल्याला लागणार आहे, त्यासाठी आधार कार्ड आणि बँक पासबुक हे 3 डॉक्युमेंट आपल्याला महत्त्वाचे आहेत e-kyc करण्यासाठी. जर e-kyc पूर्ण नाही केली तर त्याचे परिणाम काय होतील आपण जाणून घ्यावा. जर ठरवलेल्या वेळेत e-kyc पूर्ण नाही केली तर संबंधित महिलाचे नाव लाभार्थी यादीतून वगळले जाईल. दरमहा मिळणारे 1500 रुपये आर्थिक सहाय्य थांबवले जातील. तर आपल्याला e-kyc त्यामुळे करणं गरजेचं आहे. यामध्ये सर्व महिलांसाठी एक महत्त्वाचा संदेश म्हणजे सर्व पात्र महिलांनी त्वरित e-kyc पूर्ण करावी. कोणत्याही शंका किंवा अडचणी असल्यास जवळच्या CSC केंद्र किंवा अंगणवाडी कार्यकर्ते यांच्याशी संपर्क साधावा. प्रक्रिया पूर्ण केल्याने तुम्हाला योजनेचा लाभ सातत्याने मिळत राहील. e-kyc कशी करायची? e-kyc प्रक्रिया दोन पद्धती करता येणार आहेत, एक ऑफलाईन आणि एक ऑनलाईन. तर ऑनलाईन प्रक्रिया लाभार्थी लाडकी बहीण योजना.co.in या संकेतस्थळावर जाऊन आधार क्रमांक व बँक खात्याशी तपशील भरून प्रक्रिया पूर्ण करू शकता. म्हणजे तुम्ही ऑनलाईन ही तुमच्या मोबाईलवरून घरी बसल्या तुमची लाडकी बहीण योजनेची KYC करू शकता. ती म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजना या वेबसाईटवर जाऊन आधार कार्ड टाकून तिथं तुमची बँकेची माहिती भरून तुमची e-kyc पूर्ण करू शकता. आणि ज्यांना मोबाईलवरून करता येत नाही त्यांच्यासाठी आपण पुढे बघूया दुसरा उपाय काय आहे. तर ज्यांना मोबाईलवरून e-kyc करता येत नाही त्यांच्यासाठी ऑफलाईन प्रक्रिया म्हणजे ज्यांना इंटरनेट वापरणे कठीण आहे त्या महिलांना जवळच्या CSC केंद्र, अंगणवाडी केंद्र किंवा ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन e-kyc पूर्ण करू शकता. तर सर्व सोपा आणि सरळ उपाय आपल्याला आहे, जवळच्या महासेवा केंद्रावरती जाऊन आपण आपली e-kyc पूर्णपणे करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे सर्व महिलांनी e-kyc करणं गरजेचे आहे. तर अशा प्रकारे सर्व महिलांनी आपली e-kyc पूर्ण करावी. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच माहिती येत राहील.